Iran होर्मुझचा समुद्रमार्ग बंद करणार आहे. अमेरिकेच्या हल्ल्यानंतर इराणी कायदेमंडळाकडून हा प्रस्ताव मंजूर करण्यात आलाय. राष्ट्रीय सुरक्षा परिषदेच्या अंतिम मंजुरीनंतर हा निर्णय लागू होणार आहे. खनिज तेल पुरवठ्यावर गंभीर परिणाम होण्याची त्यामुळे शक्यता आहे. निम्म्या जगावर इंधन तुटवड्याचं आता संकट निर्माण झालंय. कच्चं तेल प्रति बॅरल $75 वरून 120 ते 130 डॉलरवर जाण्याची त्यामुळे शक्यता आहे. अमेरिकेनं Iran वर केलेल्या हल्ल्यानंतर Iran नं तेल पुरवठा करणाऱ्या जहाजांसाठी अत्यंत महत्त्वाची असलेली अरुंद होर्मुझची समुद्रधुनी बंद करण्याचा प्रस्तावाला मंजुरी दिलेली आहे. त्यामुळे निम्म्या जगावर इंधन तुटवड्याचं आणि दरवाढीचं हे संकट येऊ शकतं. Iran च्या राष्ट्रीय सुरक्षा परिषदेनं अंतिम मंजुरी दिल्यानंतर हा निर्णय लागू होईल. 96 मैल लांबीचा हा मार्ग एके ठिकाणी 21 मैल इतका रुंद आहे आणि ही होर्मुझची समुद्रधुनी ओमानचं आखात, अरबी समुद्र यांना जोडतं आणि इथूनच जहाजं पुन्हा हिंदी महासागराकडे वळतात. पर्यायी मार्ग आणि तेलाचा तुटवडा यामुळे कच्च्या इंधन तेलाचं सध्या असलेलं $75 प्रति बॅरल हे दर थेट 120 ते 130 डॉलरपर्यंत जाऊ शकतात. दरम्यान होर्मुझ जलमार्गाचं महत्त्व काय आहे ते एकदा आपण पाहूया. आंतरराष्ट्रीय व्यापारातील महत्त्वाचा हा जलमार्ग आहे. जलवाहतूक आणि ऊर्जा पुरवठा करणारी समुद्रधुनी आहे. पर्शियन आखात आणि ओमानचा आखात यांना जोडते. सर्वात महत्त्वाच्या तेल वाहतूक मार्गांपैकी हा एक मार्ग आहे. जगातल्या 20% इंधनाचा व्यापार इथून चालतो. जागतिक तेल धमनी अशी ओळख आहे. जागतिक तेल धमनी अशी ओळख आहे होर्मुझ जलमार्गाची. तर भूराजकीयदृष्ट्या अत्यंत संवेदनशील आणि तणावामुळे जलवाहतुकीला मोठा फटका बसतोय.